ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
या पदाधिकारी पुढे या, सगळे स्थानिक पदाधिकारी या पुढे.
त्याचप्रमाणे मल्हारपेठ ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय पालकमंत्री महोदयांचा सत्कार करण्यात येत आहे. मी व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचा, महायुतीतील
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठीचा आपला या जिल्हा परिषद मतदारसंघाचा आज मेळावा होतो आहे. सकाळपासून काळगाव कुंभारगाव भागातला, ढेबेवाडी भागातला, सुकणे मंडळातला, मारुलावेली भागातला आणि ह्या मल्हारपेठ भागातला आज मेळावा आहे. एका वेगळ्या राजकीय पार्श्वभूमीवरती येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सगळेजण सामोरं जातोय. महायुती देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपण देशामध्ये लढवतोय. महाराष्ट्रामध्ये आपले नेते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा, या तिघांच्याही नेतृत्वाखाली राज्यातल्या 48च्या 48 लोकसभेच्या जागा आपण लढवतोय. आणि एक उद्दिष्ट आपण ठरवलेलं, एक निर्धार आपण केलेला आहे की 48 पैकी 45 जागा या महाराष्ट्रातनं महायुतीच्या निवडून आल्या पाहिजेत आणि त्या 45 जागांमधली एक जागा ही आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेबांची आपल्या मतदारसंघातली असली पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्नांची पराकाष्ठा या ठिकाणी केलेली आहे. मी सकाळपासून महाराज साहेबांना सांगतोय की माझा मतदारसंघ हा विकास कामाकडे बघून मतदान करणारा मतदारसंघ आहे. जरूर या मतदारसंघानं अनेक चढ उतार बघितलेत, राजकीय चढ उतार बघितलेत, परंतु विशेषतः 2004ला मी पहिल्यांदा आमदार झालो.
पुन्हा 2009ला आपल्या सगळ्यांनी मला सक्तीच्या रजेवर 5 वर्ष पाठवलं आमदारकीच्या, आणि पुन्हा मी 14ला तुम्ही मला आमदार केलं, परत मला 19ला आमदार केलं. या तिसऱ्या टर्ममध्ये पहिल्यांदा 2.5 वर्ष राज्यमंत्री होतो. आता त्या शासनामध्ये आम्ही असल्यामुळं ते कसं सरकार चाललं होतं हे आता या ठिकाणी बोलण्याचा विषय नाही, ते झाला इतिहास पाठीमागं. आम्ही सगळ्यांनी भूमिका घेतली की आपल्याला शिवसेना भारतीय जनता पक्षाची युतीच करावी लागणार आहे. जी युती वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केली होती, जी युती स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी केली होती, ही एका विचारानं असणारी युती होती. परंतु मागची 2.5 वर्ष पदासाठी म्हणा, सत्तेसाठी म्हणा, कशासाठी म्हणा, परंतु ज्यांचे फोटो लावून आम्ही निवडून आलो, ज्यांचे फोटो लावून तुम्ही आम्ही आपण मतं मागितली, एका बाजूला मोदी साहेबांचा फोटो आपल्या 2019च्या निवडणुकीमध्ये असायचा, दुसऱ्या बाजूला वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो असायचा. लोकांनी त्या युतीला मतं दिली आणि निकाल लागल्यानंतर एकाएकी एकदम उलटी बाजू जी होती, एकदम विरुद्ध बाजू जी होती, म्हणजे ज्यांच्या विरुद्ध आम्ही राजकीय संघर्ष केला, ज्यांच्या विरुद्ध आम्ही टीका केली, ज्यांच्या विरुद्ध आम्ही मतं मागितली आणि ज्यांच्या विरुद्ध लोकांनी आम्हाला निवडून दिलं, त्यांच्याच मांडीला मांडी लावून 2.5 वर्ष बसायची वेळ केवळ पक्षाचा आदेश म्हणून त्यावेळी आमच्यावरती आली. मी अनेक मोठ्या सभातनी सांगितलं, 21 दिवस 2019 सरकार बनायला 21 दिवस लागले होते. 3 वेगवेगळ्या हॉटेलमध्ये 21 दिवस आम्हाला ठेवलं होतं. प्रत्येक वेळी उघडपणानं बोलणारा आमदार मी आणि अनिल बाबर साहेब होतो. आम्ही उघड सांगायचो की आम्ही ह्यांच्या विरुद्ध निवडून आलोय, ह्यांचा आमचं खाली गावागावामध्ये वाद आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला आहेत, विकास सेवा सोसायटीच्या निवडणुकीला आहेत, पंचायत समितीला आहेत, जिल्हा परिषदेला आहेत, सगळीकडे आहेत. आणि त्यांच्याबरोबर आपण कसं तुम्ही आम्हाला बसायला सांगताय, हे आम्हाला मान्य होणार नाही. आमदार आम्ही दोघं होतो, 4 झाले, 10 झाले, 15 झाले, 20, 25 आमदार. आम्ही सांगत होतो की ही महाविकास आघाडी करू नका, आपल्याला जे काय तुम्हाला वरच्या पातळीवर चर्चा करायची ती करा, पण भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेनेचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणा.
2 दिवस अगोदर आम्हाला बोलवलं, उद्धव साहेबांनी सांगितलं पक्षाचा आदेश तुम्हाला मानावा लागेल. मी निर्णय घेतलाय, आपल्याला पवार साहेबांच्या बरोबर आणि काँग्रेस बरोबर सरकार करायचंय. आता मला सांगा, इथं तुम्ही बसलाय, एखादा आदेश मी तुम्हाला दिला, गपगुमान तुम्हाला सगळ्यांना ते ऐकावं लागतं, बाबा साहेबांनी सांगितले म्हणजे आपल्याला ऐकलं पाहिजे. तसं आम्हाला त्यांनी सांगितलं, मी निर्णय घेतलाय, माझा आदेश आहे तुम्हाला, तो आमदारांना सगळ्या मान्य करावं लागेल. आम्ही गपगुमान सोसलं. पण त्या पद्धतीनं जे काम झालं 2.5 वर्ष, ते केवळ आणि केवळ शिवसेना, वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे हिंदुत्वाचे विचार, हे त्या 2.5 वर्षामध्ये आम्हाला बोलता येत नव्हते. का? तर ते विचार काँग्रेसला पटायचे नाहीत, ते विचार राष्ट्रवादी काँग्रेसला पटायचे नाहीत. म्हणजे ज्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे तुम्ही सांगता मी सुपुत्र आहे, त्यांच्या राजकीय विचाराचा मी वारसदार आहे, ते हिंदुत्वाचे विचार सुद्धा 2.5 वर्षात तुम्हाला घेता आले नाहीत. का? तर तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळालं होतं, तुम्हाला सत्ता मिळाली होती. आणि म्हणून माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतले 40 आमदारांनी आणि अपक्ष असणाऱ्या 10 आमदारांनी वेगळी भूमिका घेतली आणि आम्ही सांगितलं की आम्हाला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची 35 वर्ष जुनी असणारी जी युती आहे तीच युती घेऊन आम्हाला पुढे जायचंय. आणि त्या युतीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद मिळालं, आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, कॅबिनेट मंत्रीपद मला मिळालं. आणि खऱ्या अर्थानं विकासाचं काम जर कुठनं सुरू झालं असेल तर शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीचं सरकार आल्यानंतर ही काम या ठिकाणी सुरू झालं. आज परत एकदा तीच युती घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पुढे आलेलो आहे. आज आमचे विरोधक येतील, आपले विरोधक येतील, अनेक बाजूने टीका करायचा प्रयत्न करतील. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मगाशी जे मी सांगितलं, विकास कामांच्या जोरावरती आपल्याला ह्या निवडणुकीला सामोरं जायचं. मी मगाशी महाराज साहेबांना गाडीमध्ये सांगत होतो की विकास कामाकडे बघून मतदान करणारा हा माझा तालुका आहे. या तालुक्याला मी मगाशी म्हणलं तसं अनेक चढ उतार बघितले. आमच्या सुद्धा देसाई गटानं 21 वर्ष आम्हाला लागली लोकनेते बाळासाहेब देसाईंच्या पश्चात गेलेली आमदारकी परत देसाई गटाकडे आणायला आम्हाला 21 वर्ष लागली. पण हा देसाई गटाचा प्रामाणिक कार्यकर्ता आज चौथी पिढी देसाई कुटुंबाची सार्वजनिक जीवनामध्ये आहे. 4-4 पिढ्या एका कुटुंबाबरोबर प्रामाणिकपणे काम करणारा हा देसाई गटाचा निष्ठावान कार्यकर्ता, निष्ठावान माझा मावळा आहे.
अशा कार्यकर्त्यांच्यामुळं राजकीय जीवनामध्ये अनेक अपमान आमचे झाले, अनेक पराभव आम्हाला स्वीकारावे लागले, पण या कार्यकर्त्याच्या जिद्दीच्या पाठबळाच्या जोरावर आम्ही कधी या ठिकाणी मागं हटलो नाही. पण आमच्या विरोधकांनी जे विकास कामामध्ये सुद्धा राजकारण केलं, तसं राजकारण आमदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर मी कधीच केलं नाही. आपल्याला आठवत असेल 2004 ला मी आमदार झालो तेव्हा पहिलं भाषण केलं होतं. निकाल लागला, म्हणलं आज गट तट पक्ष संपले, आज आपण आता ह्या तालुक्याचे आमदार झालेलो आहे. मला मत देणाऱ्याचा सुद्धा मी आमदार आहे आणि मला मत न देणाऱ्याचा सुद्धा मी आमदार आहे. मी येणाऱ्या प्रत्येकाचं काम, माझ्याकडे जो जो आला त्या त्या प्रत्येकाचं काम, जेवढे मला अधिकार आमदार असताना होते तेवढे वापरले, जेवढे राज्यमंत्री असताना वापरले, जेवढे आता पालकमंत्री मंत्री म्हणून आहेत तेवढे वापरले. कारण शेवटी आज त्यानं आपल्याला मत दिलं नसेल, पण उद्या विकासाचं काम केल्यानंतर जरूर मतदानाला जाताना त्याची सदसद विवेक बुद्धी त्याला सांगणार आहे की अरे हा आमदार म्हणून याच्याकडे आपण शंभूराजाकडे गेलो, आपण त्याला मत दिलं नव्हतं, आपलं काम घेऊन गेलो तरी त्यानं आपलं काम केलं. आता उद्या आपल्या मताचा अधिकार बजावताना आपण त्यालाच मतदान केलं पाहिजे. अशा सकारात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काम करणारा माझा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी महाराज साहेबांना एवढंच सांगेन की साहेब, खूप मोठं भाषण मी करणार नाही. मी आपल्याला एवढंच सांगेन की हा तालुका एका विचारानं बांधलेला तालुका आहे. मी ज्या देसाई गटाचा उल्लेख केला, आमचा देसाई गट पिढ्यान पिढ्या, मी सांगितलं तसं 4-4 पिढ्या झाल्या या परिवाराबरोबर, या देसाई घराण्याबरोबर या तालुक्यातल्या अनेक कुटुंबांनी ह्या संपूर्ण तालुक्याला आपलं नातं जोडलेलं आहे. आम्ही एकदा ठरवलं एखाद्या निवडणुकीमध्ये जिद्दीनं उतरायचं तर निश्चितपणे आम्ही त्याच ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरत असतो महाराज साहेब. आणि मी आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे, या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यांचं लक्ष आपल्या तालुक्याकडे आहे. कारण मागच्या निवडणुकीमध्ये लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक झाली आणि आपल्या मनामध्ये ती खंत लावून राहिली की विधानसभेला मतदान झालं तसं लोकसभेला मागच्या निवडणुकीमध्ये झालं नाही. पण आज जेव्हा मला मंत्री केलंय शिंदे साहेबांनी, सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री केलं, स्वतःच्या ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्री मला केलं, एवढा मोठा विश्वास राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माझ्यासारख्या साध्या एका सामान्य कार्यकर्त्यावरती टाकलेला आहे. आणि त्याच जबाबदारीने शिंदे साहेबांनी मला सांगितले की उदयनराजेंची जागा ही चांगल्या मताधिक्याने निवडून आणायची जबाबदारी पालकमंत्री म्हणून शंभूराज देसाई तुमची आहे. आता माझी जबाबदारी आहे, सातारा लोकसभा मतदारसंघातल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये मी काम करणार आहे. जर आपल्याच तालुक्यामध्ये मी अडकून पडलो तर मग बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी मला कसा वेळ मिळणार? म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आज महाराज साहेबांना एक शब्द आपण सगळेजण देऊया की जसं 2019च्या विधानसभेला मला मतदान झालं तसंच मतदान या लोकसभेच्या निवडणुकीला आदरणीय महाराज साहेबांना होईल. द्यायचा का शब्द आपण? सगळेजण तशा पद्धतीनं काम करणार आहे का तुम्ही? हात वर करून सांगा प्रत्येकाने की या निवडणुकीमध्ये जेवढं मतदान मला व्हायचं तेवढं मतदान आपण माननीय महाराज साहेबांना या निवडणुकीमध्ये करायचंय. या निवडणुकीमध्ये आपल्याला महाराज साहेबांचं चिन्ह हे कमळाचं आहे, त्यामुळे शंभूराज देसाई उमेदवार आहे आणि शंभूराज देसाईलाच कमळा पुढे मतदान बटन दाबून आपण मतदान करतोय असं समजून येणाऱ्या 7 तारखेला मतदान करा आणि प्रचंड मताधिक्यानं आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेबांना आपण या निवडणुकीमध्ये विजयी करूया, एवढाच या ठिकाणी विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं या मतदारसंघामध्ये महाराज साहेबांचं स्वागत करतो आणि त्यांनी आपल्याला संबोधित करावं अशी त्यांना विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.